नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, सायली आणि अर्जुनने एकमेकांना प्रेमाची कबुली दिलेली आहे. ते दोघांनीही एकमेकांचं प्रेम व्यक्त केलं आहे. आता अर्जुन म्हणतो की आता मिसेस सायली, फक्त माझ्या घरच्यांचं मन तुम्हाला जिंकायचं आहे आणि मला आशा आहे की लवकरच माझ्या घरचे तुमच्यावर खुश होऊन तुम्हाला मानापानाने माझ्या घरात घेतील. ते स्वप्न रंगवत आहे. तर इकडे आता घरात पूर्णाईने वेगळाच निर्णय घ्यायचं ठरवलं आहे. ते अर्जुनला म्हणतात की मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा अर्जुन विचारतो की काय झालं पूर्णाई? तर पूर्णाई आता तन्वीकडे पाहून म्हणत असतात की हे बघ अर्जुन, आपल्या घरातली परिस्थिती बघता मी एक निर्णय घेतला आहे आणि तो म्हणजे आपण आता सगळ्या गोष्टी ह्या मागे टाकून तू आता तन्वीबरोबर लग्न कर. असं म्हटल्याबरोबर अर्जुनला खूप मोठा धक्का बसला आहे. अर्जुनला आता ह्या प्रश्नाचं उत्तर देणं खूप कठीण जातं आहे. त्याच्याकडे या प्रश्नाचं उत्तर नाही आहे. तेव्हा आता तो ही सिच्युएशन कशाप्रकारे हँडल करणार आणि सायलीचं मन जिंकण्यासाठी घरच्यांना कशाप्रकारे प्रोत्साहन देणार आहे हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत राहा ठरलं तर मग.